दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सातपूर येथील धम्मसागर प्रबोधन संघ ट्रस्ट संचलित जेतवन बुद्ध विहार सातपूर कॉलनीच्या वतीने स्त्री शिक्षण चळवळीच्या जनक सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त जेतवन बुद्ध विहारामध्ये आदरांजली वाहून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख ट्रस्टींनी सावित्रीबाईंच्या सामाजिक कार्याचा आढावा घेतला. त्यांनी केलेल्या शैक्षणिक कार्यामुळे आजच्या महिलांना प्रेरणा मिळते असे उपस्थित मान्यवरांनी यावेळी नमूद केले.
स्त्री शिक्षण चळवळीच्या जनक आणि ज्यांनी स्त्रियांना मुक्त केलं आणि मुख्य प्रवाहात आणलं, ते आपल्या भारतातल्या पहिल्या मुख्यधारेतल्या पहिल्या आद्य शिक्षिका माता सावित्रीबाई फुले यांची आज एकशे एकोणनव्वदावी जयंती आहे. त्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना कोटी कोटी वंदन करतो. आणि आज या सावित्रीबाईमुळं अनेक स्त्रिया मुख्य प्रवाहात आहेत. तुम्ही जर बघितलं, आज Nashik जिल्ह्यामध्ये काही महिला आमदार निवडून आलेल्या आहेत आपल्या नाशिकमध्ये, त्या ती फक्त सावित्रीमाईंची पुण्याई आहे आणि संविधान आणि सावित्रीमाईंच्या शिक्षणामुळं हे शक्य झालेलं आहे. लीना बनसोड असतील, आपल्या मनीषा खत्री असतील महापालिकेचे आयुक्त, या ज्या मोठ्या मोठ्या पदावर आज ज्या महिला आहेत, मोनिका राऊत असतील police दलामध्ये, या केवळ शिक्षणामुळे इथपर्यंत पोहोचल्या आणि यांच्या मागे फक्त सावित्रीमाईंचं कष्ट, त्याग आणि पुण्याई आहे. त्या जोरावरच इथपर्यंत पोहोचले आणि पुरुषांच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून एक समानतेची वागणूक त्यांना मिळत असून आणि त्या समानतेचा याच्यावर ते आज उंच झेप घेत आहे.
कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. तसेच दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे सचिव मनोज अहिरे, विश्वस्त नाना गायकवाड, किरण साळवे, अजय साळवे, संदीप पवार तसेच सामाजिक कार्यकर्ते अण्णाभाऊ साठे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.